इयत्ता सहावी, विषय भाषा, पाठ एकोणीस, मले बाजाराला जायचं बाई, लेखिका प्रभा बैकर. मित्रांनो, स्वतःच्या सुखसोयीसाठी प्लास्टिकच्या विविध वस्तू माणसाने बनवल्या. त्यांच्या अतिवापरामुळे जनावरांचे मृत्यू, पर्यावरणाचा होणारा ऱ्हास असे भयावह परिणाम दिसू लागले आहेत. हे घडू नये म्हणून सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. या सर्वांचे चित्रण अतिशय मार्मिकपणे भारुडाच्या अंगाने जाणाऱ्या या पथनाट्यातून केले आहे. प्लास्टिक टाळा, पृथ्वी वाचवा असा बहुमोल संदेश यातून दिला आहे. चला तर मग आपण हे पथनाट्य पाहूया आणि आपण पर्यावरणाचा संदेश सर्वांना सांगूया. बघा बालमित्रांनो, आठवड्याच्या बाजाराला जाण्यासाठी काही स्त्रिया व काही पुरुष निघाले आहेत. जाताना एका घराच्या दारात एक स्त्री डोक्याला हात लावून बसलेली ते पाहतात. ते सर्व तिच्याजवळ येतात व त्यांच्यात हा संवाद सुरू होतो. आता पाहूया आपण ते काय बोलतात.
मले बाजाराला जायचं न्हाई, मले बाजाराला जायचं न्हाई.
का ग बाई?
का ग बाई?
नग बाई, नग बाई, अजिबात नग बाई.
का बरं जायचं नाही? काय कारण ते सांगशील की नाही?
अव बाजाराला जायचं, कशा कशाची खरेदी करायची आपण?
कशा कशाची?
कशा कशाची?
अव मंडळी, डाळ, तांदूळ, भाजीपाला, साबण, कपडे, चपला, काय बाई लागतं आपल्या संसाराला?
मग ते समदा घेऊन ये की, त्यात अवघड काय?
अर ते आणू कशात आणि ठेवू कशात?
आता तर समद्या वस्तू कॅरी बॅगमध्ये देतात की.
अव त्योच तर मोठा घोटाळा हाय.
कसं काय?
कसा काय? कॅरी बॅग भरून आणावी, वस्तू वतून डब्यात भरावी आणि कॅरी बॅग फेकून द्यावी, म्हणजे झालं.
त्या कॅरीबॅगा समद्या गटारीत अडकतात, समद्या नाल्या तुडुंब भरतात आणि सांडपाणी येतं रस्त्यात.
काय सांगता काय बाई?
काय सांगता काय बाई?
मग ध्यानात येतं का नाही? म्हणून म्हणते मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई?
का ग बाई?
अव माझी हरणी, चांगली दुधाची म्हैस.
आता तिले काय झालं?
अव माझी हरणी मला सोडून गेली ना.
कुठं? जंगलात की अरण्यात?
नाही हो, ती मरून गेली.
कशापायी मेली तुझी हरणी? तिच्यासाठी तू का गाते रडगाणी? का नाही केलं औषध पाणी?
तेच तर सांगते म्या, ध्यानात येतं का नाही? प्लास्टिकच्या कॅरीबॅगा तिने चाऱ्यागत चघळल्या, तिच्या पोटात गेल्या, म्हणून तिचं मरणच ओढवलं. तिचं बिचारं रेडकू रड रड रडलं, दुधावाचून त्या लेकराचं अडलं. माझं मन खूप तडफडलं. प्लास्टिकचा कचरा हेच कारण जनावरांचं ओढवतंय मरण. म्हणून म्या म्हणते.
काय म्हणते?
मले बाजाराला जायाचं न्हाई, मले बाजाराला जायाचं न्हाई.
अव सरकारने काढलाय आदेश, प्लास्टिक नका वापरू हे त्यातलं विशेष. सजीवांना वाचवूया हा दिलाय संदेश. पेपरातली बातमी वाचली की नाही? आता काय तुम्ही अंगठे बहादर नाही. ए सांग रे बाबा सांग, मले आठवत नाही. पेपरात आलंय तरी काय?
त्या समिंदर किनाऱ्यावर, त्या समिंदर किनाऱ्यावर.
काय झालं समुंदर किनाऱ्यावर?
त्या समिंदर किनाऱ्यावर मरून पडली बिचारी दोन हजार कासवं. त्याच्यासाठी डोळ्यातून वाहतात आसवं.
आररर, फार वाईट घडलं. प्लास्टिकच्या विळख्यातून जलचर सुधीक नाही वाचलं.
ध्यान देऊन ऐका, एवढंच नाय. आणखी आखरीत घडलं काय?
आणखी आखरीत घडलं काय?
प्लास्टिक वापरू नका सरकारनं केलाय कायदा, सजीवांना वाचवायचा केलाय वायदा.
खरंच की काय?
आरं आपण आणि पोरंबाळं खाणार काय? आपली काळी माय वसाड होत जाय.
कशी काय?
कशी काय?
आरं बघा, जमीन नांगरली, प्लास्टिकची जाळी वरती आली, शेतात पीक येईल कसं? कशी मिळतील खंडीभर कणसं? म्हणून म्हणते मले बाजाराला जायाचं न्हाई.
यापेक्षा म्या सांगतो तसं कर. समद्या लोकांना उपदेश कर.
त्यो हो काय?
वापरू पिशवी कापडाची आणि कागदाची, प्लास्टिकची पिशवी नकोच. काळजी घेऊ वसुंधरेची.
आता तरी बाजाराला जाशील की नाही?
व्हय व्हय व्हय, पर मी प्लास्टिक थैली हातात धरणार न्हाय. मले बाजाराला जायाचं हाय, मले बाजाराला जायाचं बाई.
मग काय, चला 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 बाजाराला चला. कापडाची थैली घेऊन बाजाराला चला. सर्वांनी बाजाराला चला. आता सर्वांसाठी एकच संदेश, कागद कपडाच वापरा, नको प्लास्टिकचा कचरा, होत नाही त्याचा निचरा. आर्ततेने सांगते वसुंधरा, कागद कपडाच वापरा.